आपण पाहताय लोकप्रिय न्यूज, सत्य असेल तेच दिसेल. सोलापूर शहरात दरोडेखोरांनी अक्षरशः धुमाकूळ घातल्याची घटना समोर आली आहे. कारंबा नाका परिसरात आठ अज्ञात आरोपींनी एका व्यापाऱ्यावर हल्ला करून तब्बल 25 लाख रुपयांची रोख रक्कम लुटल्याची घटना घडली आहे. याबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्यात अज्ञात दरोडेखोरांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी गजेंद्रसिंह बनुजीत चावडा, वयवर्ष 48, व्यवसायानं नोकरी, मॅनेजर, वीर एंटरप्राइजेस, अहमदाबाद हे मार्केट यार्ड सोलापूर येथून घरी जात असताना दिनांक 6 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास कारंबा नाका येथील गतिरोधकाजवळ ही घटना घडली. तीन वेगवेगळ्या मोटरसायकलवरून आलेल्या आठ आरोपींनी फिर्यादीची गाडी अडवली. आरोपींनी फिर्यादीस लाताबुक्क्यांनी मारहाण करून गाडीवरून खाली पाडले. तसेच उजव्या हाताच्या मनगटाजवळ चावा घेऊन गंभीर जखमी केले. त्यानंतर गाडीच्या डिक्कीमधील 25 लाख रुपये रोख रक्कम व कागदपत्र असलेली बॅग जबरदस्तीने हिसकावून आरोपी फरार झाले. या घटनेची माहिती मिळताच फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. दिनांक 8 जानेवारी रोजी पहाटे 2 वाजून 47 मिनिटांनी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक क्षीरसागर करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.